केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेआज का, परंतु धाडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
मी मनेश शिंदे, मंडणगड तालुका सकल मराठा कर्मचारी संघटना यांचा अध्यक्ष आहे. आम्ही गेले अनेक वर्ष मराठा कर्मचारी संघटना आणि सकल मराठा समाज मंडणगड यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी शिवजयंतीचा उत्सव साजरा करत असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एक मोठा उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतोय. सर्वप्रथम आता मंडणगड शहरामध्ये रॅली होईल आणि रॅली झाल्यानंतर शिवस्मारक भवन मंडणगड या ठिकाणी जयंतीचा विशेष कार्यक्रम होईल. या कार्यक्रमानिमित्ताने मंडणगड तालुक्यातील सर्व आमचे मराठा कर्मचारी समाज बांधव यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न या निमित्ताने आम्ही करतोय. या ठिकाणी शिवचरित्रावर आधारित आमचे शाहीर साळवी सर यांचा पोवाडा सुद्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. मी सर्वांना विनंती करेन की आपण सुद्धा या कार्यक्रमात सहभागी होऊन आपल्या महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. धन्यवाद.
नमस्कार, किशोर अनंत दळवी, सकल मराठा समाज अध्यक्ष. गेली अनेक वर्ष शिक्षक संघ शिक्षक कर्मचारी संघटना किंवा अन्य सगळ्या कर्मचारी संघटनेचा जो हा कार्यक्रम दरवर्षी आपल्या इथे साजरा होतो, खरोखर मंडणगड शहराला त्यामुळं एक नवचैतन्य निर्माण होतं. मी सर्व कर्मचाऱ्यांचं या निमित्तानं आभार मानेन. या कार्य कार्यक्रमाला शिवस्मारक भवनमध्ये एक जागृती आणण्याचं का काम या संघटनेतर्फे शिवजयंतीच्या दिवशी होतोय. वर्षानुवर्षे हे हा कार्यक्रम सुरू राहावा हीच मी शिवचरणी प्रार्थना करतो.